श्री ज्ञानदेव तुकाराम योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय.
नाही नाही आता पटपट आहे काय दीडशे वर आहे फक्त ताशी शंभर शब्द एका तासात होते.
आवड प्रसादाची आवड प्रसादाची बाईसी, आनंद वाटे जीवासी, बाळूनिया खारोड्यासी, खाई बाई स्वादानंदा.
हा माझ्या सोनाबाईनं काय केलं, आवड होती प्रसादाची. माझ्या योगी राजानं प्रसाद दिला तो फलरूप काय आहे का नाही, फलरूप काय म्हणून तिनं वाळू घातला. वाळू घालून त्याच्या एवढ्याला खावड्या झाल्या आणि एका भागातले दोन भाग झाले, दोन भाग झाले. सावध कथा आहे का, दोनदा प्रसाद खाण्यात आला. हा
प्रसाद दोन वेळा सेवन केला, योगी बोलाचा दाखला, गर्भ राहुनी सोनाबाईला पाहिला झाला मुलगा.
हा मग मंडळी आता असणारे दोन वेळा प्रसाद खाल्यानं माझ्या सोनामायाशी असणारी पोटीशी गायल्या. नऊ महिने नऊ दिवस झाले आणि दिव्य असा असणारा साहेबराव बागटकर मुलगा असा असणारा जन्माला आला.
ठेविले नाव कमलबाई, ठेविले नाव कमलबाई, कधी नाही सोनाबाई, गरोदर त्याच वर्षी राई, आला साहेबराव जन्मासी.
कमलबाई. हा माझ्या दोन लेकरं झाले अशी असणारी दोन लेकरं झाली का दोनदा प्रसाद खाल्यानं माझ्यात एक मुलगी झाली आणि साहेबरावाशी असणारे असे दोन नावं सांगितली का.
झाली सत्य योग्य झाली सत्य योग्य वाणी, इतक्या दाराला एकच धणी, देऊन जोडीदार महाराजांनी कृतार्थ केले सोनाबाई.
हा सोनाबाईचं कौतुक केलं का, योगी राजानं ज्यावेळेस दोघे पाहिले होते त्यावेळेस मात्र एकच मुलगा होणार असं सोनाबाईला सांगितलं होतं. बाई काय केलं, दोनदा प्रसाद खाल्यानं महाराज कमलाबाई अशी असणारी जन्माला आली. म्हणताना एवढं योगी राजाकड मात्र प्रसादात महत्व आहे मंडळी, महत्व आहे का नाही. उद्या येणारी पौर्णिमा, उद्या येणारी पौर्णिमा आहे का नाही. आजेबा सांगितलं, महादेवानं सांगितलं, विष्णूनं सांगितलं, काय सांगितलं, पशुपत राजाला सांगितलं, सांगितलं का नाही. आजेबाद मुलगा नाही ना मुलगी नाही. मग मात्र सूर्य उपासना केली, मुलगी मागून घेतली का नाही. त्या मुलीनं एक हजार मात्र मुलगा आपल्या बापाला मागून घेतला, घेतला का नाही. एवढी ताकद सोनाबाईकडे होती म्हणून मुलगी झाली. म्हणून मला प्रसाद खायचा आहे का नाही, प्रसाद खाल्याशिवाय कोणी जाऊ नका. हा
सिंह अवलोकन करावे कथेसी, तुम्ही विनंती
हा आता मागल्या बोलात काय झालं काय
सिंह अवलोकन करावे कथेसी, तुम्ही विनंती श्रोते सज्जनासी, पिंपळगावी दिल्या बोलासी, कुंडलिक सुभद्राबाई लागून.
ए आता कथा बुडात गेली, बुडात गेली, कुठे गेली ऐका म्हणतात कुंड पिंपळ गावामध्ये सुभेदार बाईला दिलेला बोल आहे, कसा आहे काय नाही ते सावध आहे का,
दोन्ही पोराला सावध राहा, धोका नाही पण सावध राहा, योगी बोल अनेक वेळा.
सावध राहा.
हा महाराजाचा असणारे सावध व्हा सावध व्हा. योगी बोलाचा आला दाखला. मग आता सावध व्हा म्हणल्यावर काय दिगंबर पाटलाला झालं काय नाही. महाराज ह्या तरी माया मावल्या झोपी जाऊ नको काय का नाही, का झोपी येत्यात म्हणलं तर पोहे झाले, चला पुढे या.
सत्य झाली योगी वैखरी, विषय प्रयोग केला कुणीतरी, संशय होऊन या अंतरी, दाखवाने केले.
हा महाराज पाय खाजू लागला, पाय खाजू लागला म्हणून नांदेडला नेलं का नाही, नांदेडला नेलं. मग नांदेडला नेल्यावर संशय आला का नाही, संशय आला. मग योगी राजानं बोललो होतं कोणाला, माईला का नाही, विश्वास होता माईचा. म्हणून मंडळी विश्वास धरी जबाब संतावर विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता सकोळ भोगिता होय त्याचे का नाही. आमच्या इथे एक बाई आहे, काय सांगा मुद्दा मागा, म्हातारी झाली आहे. तिनं म्हणली महाराज आपला विश्वास आदेबा देवावर नाही, आपला विश्वास सुनवर नाही, आपला विश्वास लोकावर नाही. मी म्हणलो कशावर आहे? म्हणली आमच्या घरातली मांजरी आहे का नाही, हा मजाशिवाय दूध पेना म्हणले का नाही, मी पाहिलं तवाच आरडायचो थांबतीया. बघा मांजरावर विश्वास आहे म्हणता यायचा, बायचा बाई माझ्या महाराजावर विश्वास नाही.
दिगंबर जगतरावासी, जडे संशय उभयंतासी, परिपूर्ण श्रद्धा भाव आईसी, धोका नाही हा बोल योगीराजा.
हा माझ्या धोका नाही, धोका नाही असं सांगितलं होतं माझ्या योगी राजानं, म्हणून कुठला धोका होणार नाही. मेले मनुष्य जिथे उठविले वेळ काळाशी कगाशिले. किंवा मीराबाईला स्वतःच्या बापानं विष दिलं, मीरानं भजन सोडलं नाही, मीरा भुली नाही रे मीरा सोयी नाही महाराजा चाचणार. एवढी ताकद महाराज कशात आहे, संतांच्या बोलात आहे. म्हणून माझ्या योगी राजानं सांगितलं होतं की तुमच्या मुलाला धोका नाही. आता मात्र काय झालं ते आहे का पुढे?
भाव भरोसा योगी वचनावर, मानित असे एकमेव आधार, तोची गुरु असे तारणार, जबाबदार वचनाचा.
अरे माझ्या जबाबदार जबाबदार तो आपले सद्गुरू आहे. गुरुवर निष्ठा ठेवा आणि गुरुवर विश्वास ठेवा. आदेवाज या देहाला मरण नाही. अहो मरतच नाही आपण, पुन्हा म्हणलं मरतय म्हणून.
नाही हो एवढं नाही.
हा मरण माझे मरून गेले मज केले अमर.
कामाचं
किंवा काय मात्र अंतकाळी देवे विमान पाठवले, कलिया योद्धा माझी अद्भुत वर्तले, मानव देह घेऊन निजधामा गेले.
महाग
जय देव जय देव तुकिया दातागा. तुम्ही सद्गुरु करून घ्या, गुरु बखल मिळतील. गुरु करून घेतल्यावर या देहाला मरण नाही.
निश्चित नाही महाराज. मेलेला माणूस उठवला सद्गुरूनं, माणूस मरू देतेत का? मरू देत नाही. तसा दिगंबर पाटलाचा पूर्ण विश्वास माझ्या योगी राजावर आहे, म्हणून दिगंबर पाटलाला त्या विसाचा काहीच धोका झाला नाही.
एकनिष्ठ भक्तीचा महिमा अगाध साचा, तेथे संकल्प विकल्पाचा लवलेशही नसे.
आणि आपल्या गुरुची सेवा करीत असताना, आपण संत सेवा करीत असताना विकल्प आणि संकल्प काय उद्याचे आहे का नाही? हा कृपा करील ना, वारीला गेल्यावर माऊली भेटतील का नाही भेटतील का याचा काय संशय करीत बसायचे? अरे माऊली भेटतातच निश्चित. असा असणारा ज्याचा निश्चय झाला त्यालाच मात्र असं असणारे योगी राजे आहेत मंडळी. आणि योगी राजानं त्या पिपळ गावामध्ये, कुंड पिपळ गावामध्ये अशा आणि सगळ्या भक्त लोकाला तारलो, त्याच न्यायाचं आम्हा तुम्हाला देखील तारलेलं आहे, तारणारच आहे. विश्वास ठेवा निश्चित, आपल्या पाळ्या झाल्याशिवाय पाणी येणार नाही आणि या दोघांच्या शेंगायला मोड फुटल्याशिवाय पाणी उघडणार नाही.
निरसला पूर्ण संशय, उबंता झाला निर्भय, प्रत्यक्ष बोलाचा प्रत्यय आला हृदयांतरी.
हा मला प्रत्यक्ष अरे अनुभव आले अंगांत याची जगा सांगत असे. संतांना आधी अनुभव घेतला, संसार किती वाईट आहे हे आधी संसार भोगून सांगितला आहे का? भोगून सांगितला. हा महाराज सोप्या गोष्टी नाही, योगी राजानं उपासना करून देव प्राप्त करून घेऊन सांगितलं. या वाटणे या तुम्ही आहे का नाही, या वाटणे या. हा आपण एखादं धरीन मटाई खाल आणि महाराज धपाटी खाली बगलाच्या पिठाचे, बगलाच्या पिठाचे खाल्यावर बाळूमान म्हणलं आहे का जाती होय का नाही? प्रत्येकाला संडास उलटी आमच्या तालुक्यामध्ये. हा तेव्हापासून बाया तेवढ्या खायना झाल्या, गडी तेवढं काय.
इति श्री हरि अर्पणमस्तु. शुभं भवतु. एकोणचाळीसावा अध्याय घोडा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
रामकृष्ण हरी. ये.